नमस्कार मित्रांनो, संप सुरू राहिल्यास अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ. अंगणवाडी कर्मचारी संपाची दखल अद्यापही शासन घेत नाही. यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये निराशा पसरली असून संपही मिटेना आणि मानधनही मिळेना अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. संप सुरू राहिल्यास केवळ मानधनावर अवलंबून संसार चालवणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना उपासमारीला सामोरे जावे लागणार आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करणे, निवृत्ती वेतन दर महिना देणे, नवीन मोबाईल देणे, पोषण आहाराची रक्कम वाढवणे या मागण्यांसाठी राज्य अंगणवाडी कर्मचारी संघातर्फे 4 डिसेंबरपासून महाराष्ट्रव्यापी बेमुदत संप सुरू आहे. यात जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचारी, सेविका, मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका सहभागी असल्याने सर्व कामकाज बंद असून जिल्ह्यात 4700 अंगणवाड्या गेल्या 21 दिवसापासून कुलूप बंद असल्याने चिमुकल्यांचा किलबिलाट मुका झाला आहे. 5000 अंगणवाड्या झाल्या मुक्या. जिल्ह्यात सेविका मदतनीसांच्या बेमुदत संपाचा परिणाम अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करणे, निवृत्ती वेतन दर महिना देणे, नवीन मोबाईल देणे, पोषण आहाराची रक्कम वाढवणे या मागण्यांसाठी राज्य अंगणवाडी कर्मचारी संघातर्फे 4 डिसेंबरपासून महाराष्ट्रव्यापी बेमुदत संप सुरू आहे. एकीकडे प्रचंड महागाई आणि दुसरीकडे तुटपुंजे मानधन अशा कैचीत अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस सापडल्या आहेत. तुटपुंजे मानधन असल्यामुळे संसाराचा गाडा कसा चालवायचा हा एक गंभीर प्रश्न त्यांच्या समोर पडलेला आहे. अनेकदा आंदोलने करूनही शासनाने दखल घेतलेली नसून आता मागण्या मान्य होईपर्यंत बेमुदत संपावर कायम राहण्याचा निर्णय संघटनेने घेतला आहे. या संपामुळे 6 महिने ते 3 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांना आहार व आरोग्य, आहार व अनौपचारिक शिक्षण मिळत नाही. किशोरवयीन मुली, गर्भवती व स्तनदा मातांना आरोग्याची सेवा मिळत नाही. त्यामुळे लाभार्थी आहार आरोग्यापासून वंचित आहेत. सर्वसामान्यांना आरोग्य सेवा, पोषक आहार पुरवण्यासाठी महत्त्वाचा घटक असलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत शासनाने दखल घेण्याची गरज व्यक्त होत आहे. अंगणवाड्या कुलूप बंद. आंदोलनाची कोंडी फुटत नसल्याने जिल्ह्यातील सुमारे 4700 अंगणवाड्या कुलूप बंद आहेत. यामुळे येथे रोज चिमुकल्या मुलांच्या किलबिलाटाने अंगणवाड्या फुलून जायच्या तेथेच गेल्या 21 दिवसापासून परिसर मुका झाला आहे. सुमारे 8939 मदतनीस व सेविका संपात सहभागी असून यामुळे 3 लाख बालके आहार व आरोग्य सुविधेपासून वंचित राहिले आहेत.
अंगणवाडी सेविका व मदतनीसांना तुटपुंज्या मानधनावर घर खर्च सुद्धा भागवणे मुश्किल झाले. शासनाने किमान वेतन द्यावे, मोबाईल व नेटचे पूर्ण रिचार्ज द्यावे, कर्मचारी दर्जा देऊन मानधन वाढवावे, मिनी अंगणवाडी केंद्राचे नियमित अंगणवाडीत रूपांतर करावे, मुख्य सेविका व पर्यवेक्षिका भरती करत असताना कार्यान्वित असलेल्या सेविकांना प्राधान्य द्यावे, गणवेश व साधील खर्चाची वाढीव रक्कम मिळावी, मुलांसाठी सुधारित आहार मिळावा, तसेच सेवा समाप्तीनंतर पेन्शन योजना लागू करावी. या मागण्यांसाठी आमचे आंदोलन सुरू आहे. शासनाने आम्हाला न्याय द्यावा. जिजाबाई जगजाप, अध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी संघ, येवला. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.